उचगाव इथल्या यादववाडीचे तंत्रस्नेही शिक्षक रवींद्र केदार यांनी स्मार्ट टू ग्लोबल स्कूल ही संकल्पना शाळेमध्ये राबवली. या आधुनिक तंत्रज्ञानाचा तब्बल साडेचारशे विद्यार्थ्यांना लाभ झालाय. राज्य सरकारनं याची दखल घेऊन शिक्षक रवींद्र केदार यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्या हस्ते राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्रदान करण्यात आलंय. करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या यादववाडी जिल्हा परिषद शाळेतील तंत्रस्नेही शिक्षक रवींद्र केदार यांनी सर्वांच्या सहकार्यातून आधुनिक तंत्रज्ञानानं संपन्न अशी देशातील पहिली स्मार्ट टू ग्लोबल स्कूल उभी केली आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची उपयुक्तता ओळखून तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी संजय सिंह चव्हाण, संतोष पाटील, जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी विद्या मंदिर यादववाडी शाळेला तब्बल चौतीस लाख रुपये एवढा निधी दिलाय. शिक्षक रवींद्र केदार यांनी राबवलेले नाविन्यपूर्ण उपक्रम राज्यभर शेअर केलेत. त्यांच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमांची दखल घेऊन भागाचे लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ, पालक आणि कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यभरातील शिक्षकप्रेमींनीही त्यांना स्मार्ट टू ग्लोबल स्कूल या नवोपक्रमासाठी मदत केली आहे. यातून शाळेत प्रत्येक वर्गात smart board, I C T lab, innovation lab, आनंददायी वातावरण निर्मितीसाठी बोलक्या भिंती, कलामंच, गुगल क्लासरूम अशा अत्याधुनिक सुविधा उपलब्ध झाल्या. शाळा ग्लोबल झाली, शाळेचं पूर्ण रुपडं बदललंय. यामुळे शाळेची पटसंख्याही वाढली आहे. शाळेला वैभव प्राप्त झालं. या भविष्यवेधी नवोपक्रमामुळे सर्वसामान्य कुटुंबातील मुलं अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं आज शाळेत चारशे पन्नास विद्यार्थी आंतरराष्ट्रीय शिक्षण घेत आहेत. या शाळेत निर्माण केलेल्या एकविसाव्या शतकातील ग्लोबल वर्गाच्या मदतीनं विद्यार्थी बाहेरील जगाशी सहज जोडले जात आहेत. शिक्षक इंटरनेटच्या साहाय्यानं दर्जेदार शैक्षणिक साहित्य वापरू शकतात. त्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता संवर्धन होण्यास मदत होतीये. अशा बहुपयोगी असणाऱ्या या नवोपक्रमाची उपयुक्तता लक्षात घेऊन राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या वतीनं सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या राजीव गांधी गतिमान प्रशासन अभियान स्पर्धेत कर्मचारी गटातून स्मार्ट टू ग्लोबल स्कूल या उपक्रमाला राज्यस्तरावर प्रथम पुरस्कार जाहीर झाला होता. पन्नास हजार रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. आज नागरी सेवा दिनाच्या दिवशी मोठ्या थाटात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण झाले. या पुरस्कारामुळे रवींद्र केदार यांचं सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. या संकल्पनेच्या पूर्तीसाठी त्यांना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, शिक्षणाधिकारी डॉक्टर मीना शेंडकर, उपशिक्षणाधिकारी शंकर यादव, डाएटचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई, गटशिक्षणाधिकारी समरजित पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी आनंदराव आकुर्डेकर, डी सी कुंभार, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक वृंद, पालक यांचं अनमोल सहकार्य मिळालं.